आज दिनांक 17 जून 2024 रोजी स्वर्गीय डॉक्टर सुरेशजी बालकृष्ण कलगुटकर, मुंबई यांच्या प्रथम स्मृतिप्रित्यर्थ निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल कलगुटकर परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार असलेल्या 160 बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली. आदरणीय कलगुटकर ताई यांचा फोन आला मुंबई येथून आणि आजची भोजन सेवा या निराधार निराश्रितांना या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल कलगुटकर ताईंचे शतशः आभार, ज्यांनी निराधार असलेल्या 160 निराधार मानसिक संतुलन हरवलेल्या या बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली. त्याबद्दल कलगुटकर परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. खाना खायचे. या ठिकाणी आदरणीय कलगुटकर ताई मुंबई यांच्याकडून आज रोजी भोजन सेवा दिली जात आहे. स्वर्गीय डॉक्टर बालकृष्णजी कलगुटकर यांच्या प्रथम स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी जवळपास 160 निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल कलगुटकर परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी कलगुटकर ताई यांनी या निराधार 160 बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना दार नाही, ज्यांना परिवार असूनसुद्धा घरी न्यायला तयार नाही, अशा निराधार बेघर बांधवांच्या ठिकाणी आपण भोजन सेवा दिली. त्याबद्दल आपले शतशः आभार. आपण या बेघर निराधारांना मायेचा घास दिला, त्याबद्दल आपले शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. संपूर्ण भारत देशातील बेघर बांधव या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि अशा निराधारांना आपण मायेचा घास दिला, त्याबद्दल आपले शतशः आभार. आज रोजी आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रावर एकूण 454 बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा देण्यात आलेला आहे आणि जवळपास 411 लोकांना घरपोच सुरक्षित पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. संपूर्ण भारत देशात ज्या ज्या ठिकाणची ही बेघर बांधव असेल त्यांना या ठिकाणी बरं करून त्यांचा घराचा शोध घेऊन त्यांना घरपोच पोहोचवण्यात येते आणि ही सेवा अखंड तेवत राहण्यासाठी आपण पुढे आलात आणि या सेवेला आधार दिला, त्याबद्दल आदरणीय कलगुटकरताई व परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहेत, कारण आपल्या मदतीशिवाय ही सेवा चालली नाही. आणि आज रोजी या ठिकाणी वाढण करतात माझी मुलगी हर्षाली, यासोबतच माझी पत्नी नंदिनी शिंदे, यासोबतच बबिता मावशी या निराधार बेघर बांधवांना ठिकाणी वाढण करतायत. ही सेवा अखंड चालत आहेत, त्याबद्दल आपल्या सर्वांमुळेच ही सेवा चालते आहे. आपण दिलेला मायेचा घास या ठिकाणी या निराधारांना आधार बनत आहे, त्याबद्दल आपले शतशः आभार. माझी हर्षाली. या ठिकाणी थंड पाण्याचं बेघर बांधवांसाठी फ्रीजर आहे आणि थंड पाणी या ठिकाणी येतं. हे सुद्धा दिलेलं आहे. मीराबाई सदाशिव नवरे दिग्रस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण सुद्धा आज या ठिकाणी भोजन सेवा दिली, त्याबद्दल आपले शतशः आभार. ए नताजी, उठ ना जेवाले. चलो चलो, चला चला, जेवण करायला चला. पेंटर जेवला पोटभर?
हो.
पेटभर खाव रे. चौधरी, देख, नहाया तो कितना अच्छा लग रहा तू. अंकुश भाऊ, जेवले का पोटभर? क्या बात. बोला ना, पेटभर खा. खा ले, खा ले, चल. विठ्ठल जेवला? खा ले भाई.